सध्या महाराष्ट्रभर परतीच्या पावसाला सुरुवात झाली त्यामुळे सध्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मका कपाशी टमॅटे मिरची हे पिके परतीच्या पावसाने खराब झाल्याने भाजीपाला महागला असून भाजीपाला खरेदी करताना नागरिकांच्या खिशाला कात्री लागत आहे काही दिवसांपूर्वी तीस ते चाळीस रुपये प्रति किलो असलेल्या भाज्या आज ऐंशी ते शंभर रुपये प्रति किलो विक्री होत आहे सध्या पितृपक्ष सुरू असून नागरिकांना भाज्या घ्याव्याच लागत परंतु ज्या ठिकाणी एक किलो घ्यावी लागते त्या ठिकाणी अर्धा किलो किंवा पावशेर भाजी घेत असल्याचं यावेळी नागरिकांनी सांगितलं परतीच्या पावसामुळे भाज्या महागल्यामुळे ग्राहकांवरही परिणाम झाला असे व्यावसायिकांनी सांगितले आणि भाजी खरेदी करण्यासाठी आला तर भाज्याचे दर कसे वाटते काय वाटतं भाज्याचे दर तर सध्या पितृपक्षामुळे वाढलेलेच आहेत पाऊस पाणीही जास्त होतो त्यामुळे भाजीपालाच सडतो त्याच्यामुळे महाग प्रयोग होतात आणि यामध्ये आवकसुद्धाही चांगली येत नाही ना त्याच्यामुळं मी बी थोडासा माल महागच मिळतो सध्या एकंदरीत जे कांदे पंधरा ते वीस रुपये असतात ते सत्तर साठ रुपयावर गेले टमाटेसुद्धा ऐंशी रुपये किलोच्या दरात गेलेले आता पितृपक्षामुळे ती चकरी घ्यायची तर कोणी म्हणतात तुम्ही अख्खे घेसाल तर घ्या कापून कापेल नाही महागाई तर आहे पावसा पण जास्तीच आहे आता जिथे टमाटे आपण एक एक किलो न्यायचे कोणी वीस रुपयाला आता जे तिथे पावशीर येतात तेच म्हणजे एक किलो न्यायचं अर्धा किंवा घेणं पडतात पावसेवर घेणं पडतात आधी एकंदर जीवन थोडंसं जगणं अवघडच होत चालत आहे माझं नाव रंजित गणेश मुंडे आहे

ते पावसामुळे पण झालेले आहे आणि नाशिक माल तर टोटल बंद आहे म्हणून त्याच्यामुळे पण फरक पडतो एक स्वस्त होऊन माझं नाव रामेश्वर थोरात काय सांगा सध्या भाज्यांचे दर कसे आणि ग्राहक कसे भाज्यांचे दर सरासरी तर वाढलेले आहे कारण की पाऊस पण भरपूर प्रमाणात पडतोय लोकांच्या शेतामध्ये पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळे पाणी साचलेलं असल्यामुळे बरेचसे भाजीपाला जो आहे तो सडलेला आहे पालेभाज्या तर पूर्णपणे सडलेल्या आहेत बाकीच्या ज्या फळभाज्या आहेत त्या कमी प्रमाणात येत आहे त्या पण पाण्याच्या फटक्यामुळे बऱ्याचशा सडलेल्या आहेत बघा टमाटेचे भाव सत्तर ते ऐंशी रुपये किलोपर्यंत गेलेले तसेच बाकीच्या ज्या भाजीपाला आहेत त्याचे पण भरपूर भाव वाढलेले आहे कमीत कमी शंभर ते ऐंशी रुपये किलोच्या दरम्यान भाजीपाला विकत आहे त्यामुळे ग्राहकांना पण जिथे ग्राहक एक किलो अर्धा किलो जसं क्वांटिटीमध्ये घेतात त्यांची क्वांटिटी पण कमी प्रमाणात झालेली आहे जिथं एक किलो घेतात तिथं अर्धा किलोमध्ये ॲडजस्टमेंट करतात कारण की हा फटका सर्व सामान्य नागरिकांना पण बसलेला आहे त्यामुळे भाजीपाला थोडा महाग झालेला आहे माझं नाव आकाश बाबासाहेब कुंड भाज्यांचे दर थे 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 जा जास्त पद्धतीनं भाज्यामध्ये आता पित्तरपाठ असल्यामुळे याच्यामध्ये चढ उतार चालू आहे काही ज्या भागात जास्त पाणी आहे तिथं इथून तिकडं माल जातोय त्यामुळे भाज्या इथं थोडंसं महागू लागल्या आणि प्रत्येक आयटम पित्तरपाटामुळे बरेचसे आयटम हे लागणारे वस्तू आहे त्यामुळे जे आता हे शंभर एकशे वीस अशे प्रमाणच किलोप्रमाणेच भाज्या सध्या मार्केटला चालू आहे आता हे पित्तरपाठ संपल्यानंतर होऊ थोडं थोडंफोत भाज्यामध्ये होत होईल कमी जसं की पालेभाज्या आहेत त्यात कमी होईल गवार वगैरे हो ह्या भाज्या कमी होईल फक्त कांदा आणि लसूण हे सध्या कमी होणार नाही जोपर्यंत नवीन आले येणार नाही दिवाळीला हे नवीन दोन आयटम येतील ते होतील कमी काय आता सध्या ऐंशी ते एकशे वीस रुपये किलोपर्यंत भाज्या आहे म्हणजे तीस रुपये पावशेर पंचवीस रुपये पावशेर वीस रुपये पावशेर अशा अशा प्रमाणात भाज्या सगळ्या ऐंशी ते वीसच्या दरम्यान त्याचा काही परिणाम होतो थोडा किरायचा परिणाम आहे ना ज्या ठिकाणी एक किलो घ्यायचं पावशेर घेत आहे तसं की आपल्याला जसं आधीच वेळेला रोजच्या रोज थोडं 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 जसं पहिले कसं आठ दिवसातून एकदा सगळी भाजी घेऊन जायची तसं न करता गिरायक आपल्या रोजच्या नेहमीप्रमाणे थोडी थोडे भाजी येऊ लागली तर गिरायकाचा भरपूर परिणाम झाला आहे कारण जेवढा सेलो तेवढं होत नाही भाज्या त्रिंबक चौधरी